नमस्कार सखीनो, मी अनुराधा, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे रात्रीच्या शिळ्या पोळ्या यांचा नवीन रेसिपी कशी करायची हे सांगणार आहे. नवीन रेसिपी म्हणजे पॅटीस किंवा ब्रेड पकोड्यासारखं असे नवीन पदार्थ जे आहेत भाकरवडीसारखं हे बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे साहित्य काय लागते ते पाहू आपण. इथे रात्रीच्या दोन पोळ्या आहेत त्या घेतल्यात. त्याच्यानंतर एक कांदा बारीक चिरलेला, एक लिंबू, टोमॅटो केचप. त्याच्यानंतर हे पाच ते सहा आलू उकडून घेतलेत मी. उकडून घेतल्यानंतर त्याचे सालटं काढून घेतले. नंतर बारीक केलेलं आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, लसण, अद्रक हे मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घेतली. त्याच्यानंतर इथे या पॅटीससाठी या दोन वाटीने मी बेसन घेतलं आहे, या पद्धत घेतलं आहे. आता हे भिजवून घेणार आहे. याच्यात तिखट, चवीनुसार मीठ, जिरं, कोथिंबीर. आता इथे कोथिंबीर नाही आहे तर मी कोथिंबीर टाकणार नाही आहे याच्यामध्ये. तर या पद्धतीने हे आता भिजवून घेणार आहे मी. हे बेसन या पद्धतीने भिजवून घेतलं आहे. जास्त घट्ट करू नका, पातळ, थोडंसं पातळ या पद्धतीनं. हे या पद्धतीने बेसन भिजवून घेतल्यानंतर या आलूमध्ये जिरं थोडंसं, हळद किंचित, चवीनुसार मीठ आणि जो हा हिरव्या म मिरच्या, लसण, अद्रक याची पेस्ट केली ती याच्यामध्ये टाकायची. त्याच्यानंतर थोडासा कांदा पण टाकायचा याच्यामध्ये. चाट मसाला, चाट मसाला नसेल तर आमचूरही टाकू शकता. या दोन्हीपैकी काही नसेल तर दोन चमचे दही किंवा लिंबू पिळू शकता याच्यामध्ये तुम्ही. तर आता हे सर्व मिक्स करायचं, याच्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. आता कांदा, हिरव्या मिरच्याचा ठेचा, लसण, अद्रक टाकून, एक टोमॅटो टाकून, टोमॅटो केचप, हे जिरं, आमचूर पावडर हे टाकून आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर कसे करायचे हे तुम्हाला दाखवणार आहे. आता इथे एक पोळी रात्रीची शिळी पोळी घेतलेली आहे. याच्यामध्ये जे मिश्रण तयार केलं आहे आलूचं, हिरव्या मिरच्याचा ठेचा, सगळे मसाले टाकून, कांदा कांदा पण टाकला आहे, आमचूर पावडर, टोमॅटो मिक्सरमधून काढून, हिरव्या मिरच्या, लसण, अद्रक हेही मिक्सरमधून काढलं. आता हे मिश्रण या रात्रीच्या पोळीवर लावायचं आहे. जास्त जाडसर थर करू नका, जास्त पातळ पण नाही. कसं लावायचं आहे ते सांगते तुम्हाला. आता हे जे मी मसाला तयार केला आहे तो याच्यावर सर्व बाजूने पसरवून द्यायचा आहे. या पद्धतीने हे हा मसाला आलूचा याला लावून घ्यायचा आहे. आणि पिझ्झासाठी जसे बारीक तुकडे केले जातात तसे याचे तुकडे करायचे. या पद्धतीने या पोळीचे चार तुकडे केलेत, म्हणजे पॅटीस किंवा पिझ्झा यासारख्या पद्धतीने केलेले. तुम्ही या याला कोणत्याही प्रकारचं नाव ठेवू शकता. हे आता तळून घेणार आहे. इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. आता जे शिळ्या पोळ्यांचे पॅटीस किंवा पिझ्झा केले होते ते मी बेसनमध्ये बुडवून हे तळून घेणार आहे. पहा, अजून एक याच्यात कढईमध्ये मावू शकते. या पद्धतीने तळून घ्यायचे. दोन्ही बाजूंना थोडासा लालसर होऊ द्यायचा, पावर जास्त करू नका. आणि ही रेसिपी एवढी खास लागते की तुम्ही पुन्हा पुन्हा करत राहाल. तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. जर तुम्हाला या रेसिपीचे नाव जर दुस माहीत किंवा विचारात असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. मी सहज असं नाव ठेवलेलं आहे की याला पॅटीस किंवा पिझ्झा असेही म्हणू शकता तुम्ही. जर नाव जर लक्षात असेल तर सांगू शकता. या पद्धतीने हे तळून घ्यायचे. आता सर्व पॅटीस हे मी तळून घेणार आहे. रात्रीच्या शिळ्या पोळ्यांचे तुम्ही टोमॅटो केचप सोबत खाऊ शकताय किंवा हिरव्या मिरच्याचा ठेचा. हे तयार झालेले आहे. या पद्धतीने तयार झालेला आहे शिळ्या पोळ्यांचा नाश्ता. तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.